सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मार्गशीर्ष सुरू झालेला आहे आणि अशातच मार्गशीर्षमधल्या गुरुवार व्रताचे वेध सर्वांनाच लागले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो ठाण्यातील पाचपाखाडी परिसरात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पूर्णपणे पर्यावरणपूरक असे नारळापासून तयार केलेले देवीचे मुखवटे या ठिकाणी साकार केले जात आहेत. आपण जर पाहिलं तर दत्तात्रय सर त्यांच्या मार्फत गेली अनेक वर्ष देवीचा मुखवटा हा तयार केला जातो आणि त्यासोबतच तो पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. नारळापासून तो तयार केला जातो. आपण पाहू शकतो सुबक असा देवीचा मुखवटा या ठिकाणी तयार केला जातो. आपण अधिक माहिती सरांकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, देवीचा मुखवटा आपल्याकडे तयार केला जातो, काय माहिती द्याल?
सर्वप्रथम म्हणजे प्रत्येकजण आपला घ घरी या देवा देवीचा मुखवटा पूजला जातो, त्यासाठी माया मला खूप आनंद होत असतो, कारण का प्रत्येकजण आपल्या घरी गणपती आणतो, देवी आणतो. त्याचप्रमाणे आपली मार्गशीर्षची महालक्ष्मी देवी पूजली जाते, ती माझ्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची. ही संकल्पना माझ्या जवळजवळ लहानापासून माझी आई वगैरे करायची, माझी मोठी बहीण होती, कला होती, पण त्या लोकांनी नारळावरतीचे असे रेडीमेड डोळे वगैरे करून करत होते. त्यातनं मी आणि माझा मोठा भाऊ, आमच्या आमच्या दोघांची ड्रॉईंग असल्यामुळे आम्हाला ते वाटलं ह्याच्यामध्ये आपण थोडंसं बदल करायला हवे. मग सुरुवातीला मी गे गेली पंचवीस वर्षे मुखवटा करतो आहे. हे नारळापासूनच हे प्रकार असा केलेला होता. खूप सुरुवातीला कमीत कमी चौदा पंधरा वर्षे मी नारळापासून अशी कमीत कमी चार पाच हजार मुखवटे हे करून मी मा विकत होतो. सुरुवातीला प्रथम मी एक घरी बनवला, त्याच्यानंतर आजूबाजूच्या लोकांना तो आवडला. आवडल्याच्यानंतर मग त्या लोकांनी आम्हालाही हवं अशा प्रकारे मागणी केली. मग दहा वीस करता करता शंभर, शंभर करता करता मग संकल्पना अशी आली की आपण प्रत्येकाच्या घरात का ना पोचवावं. मग त्याप्रमाणे मग मी ती संख्या वाढवली, हजार, दहा, दोन हजार असे पाच हजार. मग दुकानामध्ये आपलं ठाणा, वाशी, कशेळी, खारेगाव, विटावा अशा ठिकाणी आपल्या ठाणे परिसरामध्ये त्याचा जाळा माझा पसरत गेला. प्रत्येक ठिकाणी घरगुती काही गृहिणी आहे ते लोकं ग विकायला लागले, काही दुकानदार आहे ते लोकं घ्यायला विक्री करायला लागले. मग त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये न नारळाचा मग एक चेहरा हवा, यासाठी मग मला ही संकल्पना आली की आपण जर डाय वगैरे बनवली तर एक प्रकारचा सेम चेहरा प्रत्येकाच्या घरात देवीचा रुपवटा येईल. मग त्यात गेली तेरा चौदा वर्ष यातनं मी शाडूची माती, का का लगदा वगैरे आणि या डायपासून पर्यावरणपूरक हा मुखवटा बनवलेला आहे, जेणेकरून हा प्रत्येकाच्या घरी हा गेला पाहिजे पूजलेला.
साधारण साधारण किती दिवस लागतात हा मुखवटा तयार करायला, कशी माहिती?
कमीत कमी एक दीड महिना, म्हणजे एक महिना अगोदरपासून आमचा कामा कामाला लगबग चालू होते. हे दोन महिने अगोदर पकडून चाला, म्हणजे एक महिन्यापासून आमचं काम चालू होतं, एक दीड महिन्यापासून.
अगदी पर्यावरणपूरक.
हां, आणि त्याच्यामध्ये जेवढं सजून देऊ म्हणजे साक्षात त्या हिशोबाने आम्ही हे करून देण्याचा प्रयत्न करतो.
आणि सर, या साईडला मला एक बॉक्स दिसतोय, या बॉक्स विषयी काय माहिती द्याल प्रेक्षकांना आपल्या?
प्रत्येकाच्या घरी हा नारळ हा व्यवस्थित घरी पोचला पाहिजे, त्याच्यासाठी मा मा मातीचा आणि याचा ल ल लगद्याचा असल्यामुळे तो कुठे त्याची हानी होता कामा नये म्हणून त्याला बॉक्समध्ये पूर्णपणे तयार करून तो प्रत्येकाला पोचला. त्यासाठी त्यावर एक सोबत एक पुस्तिका आहे आणि कानातले नथ वगैरे सोबत आम्ही टाकून देतो, कारण जेणेकरून प्रत्येकाला कोणाला त्रास होता कामा नये. फक्त हा ना नारळासहित हा पूर्ण मुकुट आहे, जेणेकरून ते असा डायरेक्ट घेऊन घरी आपला तांब्यावरती नेऊन पूजू शकतात.
सर, या बॉक्सची किंमत काय असणार आहे, कशा प्रकारे ही याची विक्री असते
जवळजवळ या बॉक्सची बघायला गेलं तर आमची तीनशे एक्कावन्न रुपये किंमत लावलेली आहे याच्यावरती, कारण प्रत्येकाला ते परवडला पाहिजे वगैरे गृहिणीसाठी, म्हणून त्याची आम्ही किंमत आमच्या इथं तीनशे रुपये ठेवलेली आहे.
आणि यामध्ये काय काय समाविष्ट आहे या बॉक्समध्ये सर?
बॉक्समध्ये तुम्हाला देवीचा मुखवटा येईल नारळासहित वगैरे याच्यामध्ये, त्यामध्ये एक पुस्तक आहे मोफत आहे, ते कानातले वगैरे आहेत, नथ वगैरे हे सर्व तुम्हाला त्यात संगती भेटणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो मार्गशीर्ष सुरू झाला आहे आणि अशातच मार्गशीर्ष गुरुवार व्रतासाठी जर तुम्ही देवीच्या मुखवट्या खरेदीसाठी विचार करत असाल तर सुंदर असा मुखवटा आहे, त्यासोबतच कानातले आणि पुस्तक असा पूर्ण सेट तुम्हाला फक्त तीनशे रुपयामध्ये उपलब्ध आहे. सर काय सांगाल, हा सेट तुम्हाला कसा मिळणार आहे याबद्दल काय माहिती द्याल?
हा तुम्हाला पूर्ण आहे ना, हा सेट तुम्हाला एक पूर्ण तुम्हाला घरी आले घर तर तुम्हाला हा बॉक्स तुम्हाला रेडीमेड मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, जेणेकरून ती गृहिणी आपली घरी जाऊन फक्त ती डायरेक्ट पूजा करू शकते आणि जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. फक्त नेऊन तांब्यावर ठेवून त्याची पूजा करायची आहे, म्हणजे एकदम स सोपं आणि सुलभप्रमाणे त्यांना त्याची पूजा करता येणार आहे. कारण का त्याच्यामध्ये पूर्णपणे देवीचा मुखवटा, तिचा सुंदर रूप दिलेलं आहे, नथ दिलेले आहे, कानातले वगैरे आम्ही दिलेले, पुस्तक दिलेले आहे, जेणेकरून कुठल्याही गृहिणीला पूजा करताना कशा प्रकारची अडथळा येता कामा नये, एकदम त्यांच्यासाठी सुखसोयी एकदम सु सुलभ होत होईल या हिशोबाने ती पूजा करू शकते.
सर तुम्ही सांगितलं पर्यावरणपूरक आहे, तर पूजेनंतर हा मुखवटा विसर्जित केला जाऊ शकतो?
पूजा होय होय पूजा झाल्याच्यानंतर हा मुखवटा आपल्याला विसर्जित केला जातो. ज्याप्रमाणे गणपती आपण विसर्जित करतो देवी नवरात्रीची, त्याप्रमाणे ही देवी आपल्याला विसर्जित करावी लागते.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे देवीचे मुखवटे पाहतोय. महा देखील महालक्ष्मी व्रताचा पूजा करायची असेल आणि देवीचा मुखवटा हवा असेल तोही स्वस्त दरामध्ये हवा असेल तर नक्कीच या ठिकाणी पाचपाखाडी परिसरात दत्तात्रय यांच्या घरी तुम्ही येऊन भेट देऊन संपर्क साधून तुम्ही हा मुखवटा घेऊ शकता. सुंदर असा मुखवटा आहे देवीचा आणि हा स्वतः तयार केला जातो या ठिकाणी. मेन म्हणजे नारळापासून तयार केलेला आहे, म्हणजे पर पूर्णपणे पर्यावरणपूरक पद्धतीचा वापर करून कागदाचा लगदा असू द्यात, नारळ असू द्यात, पूर्णपणे पर्यावरणपूरक असून सुंदर असा हा सुबक देवीचा मुखवटा तयार केलेला आहे. कारागीर देखील जोडले गेलेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर काय सांगाल, गेली अनेक वर्ष काम करत आहेत, कसा अनुभव आहे?
मी आज पंचवीस वर्ष काम करतो. हे काम माझं आवडीचं आहे आणि मनापासून मी करतो आणि पहिलेपासून मला ही सवय आहे या कामाची, म्हणून आवड आहे, म्हणून मी ही कामं करतो.
तर नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर अशी देवीची मूर्ती साकारली जाते आपल्या हातांनी, त्यासोबतच रंगकाम असू द्या, त्याच्यावरचं कोरीव काम असू द्या, सगळंच या ठिकाणी देवीचा मुखवटा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, देवीचे डोळे तयार करणे असू द्या, सगळंच तुम्हाला एकाच छताखाली मिळेल, एकाच ठिकाणी मिळेल. आणि त्या बॉक्सची किंमत आपण जर मगाशी पाहिलं तर तो जो बॉक्स आहे व व्रतासाठी लागणारा, त्याची किंमत फक्त तीनशे रुपये आहे. तुम्हाला देखील खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा आणि सुंदर अशा या देवीच्या मुखवट्याची आरासना आणि आराधना करा. आपण पाहू शकतो सुंदर असा मुखवटा या ठिकाणी स्वतःच्या हाताने तयार केला जातोय.
हे सुबक जे महालक्ष्मीची मूर्ती हे तुम्हाला घेण्यासाठी माझ्या घरी संपर्क साधावा लागेल. मी पाचपाखाडी इथं राहायला एकवीरा अपार्टमेंट, टेकडी बंगला, सरस्वती इथं दुसऱ्या मजल्यावर दोनशे एक रूममध्ये माझा एक घरामध्येच तुम्हाला ही विक्रीसाठी प्रत्येकाला इथं संपर्क साधून तुम्हाला हा मुखवटा तुम्हाला तयार भेटेल. बाजारात त्याची किंमत चारशे पाचशे रुपये आहे. हा तुम्हाला कमीत कमी तीनशे रुपये तुम्हाला भेटेल. साडे.
नक्कीच आपण पाहिलं ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातील दत्तात्रय यांच्या घरी सुंदर असा देवीचा मुखवटा स्वतः तयार केला जातो. मग ते रंगकाम असू द्या, कोरीवकाम असू द्या, ते पूर्ण पॅकिंगपर्यंत संपूर्ण एकाच ठिकाणी हे तयार करतात आणि सुंदर असा देवीचा मुखवटा तयार करून ग्राहकांना सादर केला जातो. तुम्हाला देखील या व्रतासाठी देवीचा मुखवटा हवा असेल तर नक्कीच एकविरा अपार्टमेंट सोनल सोसायटीच्या बाजूला असलेल्या पाचपाखाडी परिसरात यांना भेट द्या. या ठिकाणी या संपर्क देखील कॅप्शनमध्ये दिलेला आहे, त्यासोबतच अधिक माहितीसाठी तुम्हाला संपर्क देखील दिलेला आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला देखील हा सुंदर देवीचा मुखवटा, मेन म्हणजे पर्यावरणपूरक नारळापासून तयार केलेला अनोख्या पद्धतीचा हा मुखवटा हवा असेल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.